नमस्कार, R M W presents Bizz Buzz या कार्यक्रमामध्ये मी स्नेहल शिंदे आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. मित्रांनो, गुंतवणुकीच्या बाबतीत बरेचदा आपल्याला असंच वाटतं ना, थोडं थोडं करत आपण गुंतवत जातो, आपण आपल्या बऱ्याच अपेक्षा इच्छा आपण मारत जातो आणि मग त्याचं काहीतरी भव्य दिव्य आपल्याला मिळावं असा अशी आपली अपेक्षा असते. परंतु काळानुरूप गुंतवणुकीचे प्रकार देखील बदलत चालले आहेत आणि नेमकी कुठली गुंतवणूक कशा पद्धतीने आणि कुठे करावी हा प्रश्न मात्र सगळ्यांना असतो. आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर आजच्या या बिझबज कार्यक्रमामध्ये आम्ही घेऊन आलेलो आहे आणि याचं उत्तर देण्याला देण्याकरिता आज आपल्या सोबत आहेत माननीय पराग परांजपे सर. नमस्कार सर, आपल्या आजच्या या कार्यक्रमामध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार. धन्यवाद.
मित्रांनो, दोन हजार एक मध्ये सी एची पदवी प्राप्त केल्यानंतर रीतसर प्रॅक्टिस करण्यापेक्षा त्यांनी काहीतरी वेगळं करायचं निवडलं आणि ते काय तर लोकांना श्रीमंत बनवण्याचं काम त्यांनी हाती घेतलं आणि दोन हजार दोनमध्ये त्यांनी थिंक्स फायनान्शियल नावाची कंपनी त्यांनी प्रस्थापित केली आणि मागच्या बावीस वर्षांपासनं जवळपास पंधराशे कोटींची उलाढाल करत हजारो कुटुंबियांना श्रीमंत बनवण्याचं काम सरांनी केलेलं आहे. सर, गुंतवणुकीला घेऊन आजचा आपला हा एपिसोड आहे आणि खरं तर सध्या सोशल मीडिया आणि बऱ्याच प्लॅटफॉर्मवर खूप अवेअरनेस आलेला आहे, गुंतवणूकदारांचे प्रकार देखील बदललेले आहे आणि ह्या याच्यामध्ये म्युच्युअल फंड आणि शेअर्स बरेचदा ह्या दोघांमध्येच कन्फ्युजन असतं.
बरोबर.
तर मला फ एवढं विचारायचं विचार असं वाटतं सर्वप्रथम की म्युच्युअल फंड म्हणजे नेमकं काय आणि या शेअर्स आणि म्युच्युअल फंडमध्ये नेमका फरक काय?
अ, गेल्या चार पाच वर्षात म्युच्युअल फंड्सबद्दल खूप जास्त जागरूकता आलेली आहे आणि त्याच्यात इन्व्हेस्टमेंटचा ओघसुद्धा खूप वाढलेला आहे.
हम्म.
पण अजूनही म्हणावं तसं जे लोकांना अवेअरनेस हवा म्युच्युअल फंड्सबद्दल तो अजून झालेला नाही आहे.
हम्म.
कारण आजही लोकांना विचारलं तर लोकांना वाटतं म्युच्युअल फंड्स म्हणजे शेअर्स, म्हणजे म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करतो आहे म्हणजे शेअर्समध्येच इन्व्हेस्ट करतो आहे असंच लोकांना वाटतं.
हम्म. बरोबर. हम्म.
पण म्युच्युअल फंड्स आणि शेअर्स थोडेफार त्याच्यामध्ये बराच फरक आहे. इनफॅक्ट थोडाफार तर नाही, बराच फरक आहे. आता जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंटबद्दल बोलतो तर इन्व्हेस्टमेंट बेसिकली काय आहे की तुम्ही दोन प्रकारचे इन्व्हेस्टमेंट्स करू शकता.
हम्म.
एक असतं तुमचं फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट्स, जसं तुम्ही शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करता, बँक डिपॉझिट करता, पोस्टाच्या काही स्कीम्समध्ये करता, इन्शुरन्समध्ये करता, तर ह्या सगळे फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट झाल्या.
बरोबर.
मग एक प्रकार असतो नॉन फायनान्शियल्स, म्हणजे आपण एखादा फ्लॅट घेतो, एखादी जमीन घेतो, एखादी कमर्शियल प्रॉपर्टी घेतो, लोक आर्ट्समध्ये इन्व्हेस्ट करतात, सोनं घेतात, तर हे सगळे नॉन फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट झाले. तर फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट्सचा जो आपण प्रकार आहे त्याच्यामध्ये एक सामान्य माणूससुद्धा इन्व्हेस्ट करू शकतो, शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करू शकतो, बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्ट करू शकतो.
बरं.
पण बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये काही ज्या गुंतागुंती असतात आणि त्यातले जे बारकावे असतात ते प्रत्येक इन गुंतवणूकदाराला कळेलच याची हां याची शाश्वती नसते.
हे सांगता येत नाही.
त्यामुळे होतं काय की बऱ्याच वेळा मग कोणी काहीतरी बोललं म्हणून आपण करून टाकावं या पद्धतीने बरेच लोक त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करत जातात. तर त्याच्याकरता एक अतिशय चांगलं माध्यम म्युच्युअल फंड्सद्वारे तयार केलेलं आहे.
बरं.
तर म्युच्युअल फंड्स म्हणजे काय, नावातच आहे म्युच्युअल, म्हणजे याच्यात कॉमन पूल असतो एक हा.
बरं.
म्हणजे फॉर एक्झाम्पल आता तुम्हाला कुठेतरी इन्व्हेस्ट करायचे आहेत, तुम्हाला शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करायचे आहेत, पण आता शेअर्समध्ये कसे इन्व्हेस्ट करावे, कस कुठ किती करावे, कोणता शेअर घ्यावा, कोणता विकावा हे आपल्याला माहिती नाही आहे. तर याच्याकरता एखादा जर तज्ज्ञ कोणी असेल आहे, ज्याला आपण म्हणू ॲसेट मॅनेजमेंट कंपनी किंवा म्युच्युअल फंड्स, तर म्युच्युअल फंड्स काय करतं, अशा हजारो लाखो लोकांचे जे पैसे आहेत ते जमा करतं, त्याला आपण कलेक्टिव्ह इन्व्हेस्टमेंट होतं आणि तो जो काही पूल तयार होतो तो पूल एका ठराविक जागी ते इन्व्हेस्ट करतात.
अच्छा.
तर आता ते कुठे इन्व्हेस्ट करतात ह्याच्याकरता काही नियम आहेत.
बरं.
तर
आणि त्याचा त्यांना अभ्यास असतो.
हो, तर पहिली गोष्ट एक तर ही रेग्युलेटेड एंटिटी आहे सर्वात महत्त्वाचं, कारण तुम्ही जसं म्हटलं की कोणीही व्यक्ती जेव्हा गुंतवणूक करतो तर त्याला ती एक शाश्वती हवी असते की आपण जो पैसा इन्व्हेस्ट केलेला आहे तो सेफ आहे की नाही.
तो सेफ आहे की नाही.
तर पहिली गोष्ट रेग्युलेटेड आहे का, तर उत्तर आहे हो, कारण सेबी जी अथॉरिटी आहे, Securities and Exchange Board of India, SEBI regulated entity असते म्युच्युअल फंड्स, त्यामुळे त्याचे जे काही सर्व नियम आहेत ते सगळे म्युच्युअल फंड्सना लागू होतात.
बरं. त्याला लागू आहे. अच्छा.
जेव्हा ते म्युच्युअल फंड्स आपल्याला एखादी स्कीम लॉन्च करतं तर ते लोक काय करतात की त्याच्या असं एक बुके ऑफ प्रॉडक्ट्स ते लोक तुम्हाला ऑफर करतात. उदाहरणार्थ एखादा म्युच्युअल फंड म्हणेल की माझी ही एक स्कीम आहे जी फक्त मोठ्या कंपन्या किंवा ब्लू चिप कंपनीज त्याच्यामध्येच इन्व्हेस्ट करेल, त्या कंपन्यांच्या स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करेल आहे, तर हा माझा एक फंड आहे.
बरं.
मग दुसरा एक फंड आहे की जो फक्त छोट्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करेल आहे. मग एक फंड आहे जो फक्त गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्ट करेल आहे. तर असे ते बरेचसे फंड्स त्यांनी तयार करून ठेवलेले आहे, एक मोठा प्रॉडक्ट त्यांनी तयार करून ठेवलेला आहे.
अच्छा.
आणि ॲज अन इन्व्हेस्टर आपल्याला काय वाटतं की कोणत्या प्रकारच्या प्रॉडक्टमध्ये इन्व्हेस्ट करायचं, आपण तिथे तो इन्व्हेस्ट करू. त्यामुळे आपल्याला डे वनला माहिती राहील आहे की आपला जो पैसा तिथे इन्व्हेस्ट केलेला आहे तो कुठल्या प्रकारे इन्व्हेस्ट होणार आहे. तर एकदा तो पूल तयार झाला, तो एखादा प्रोफेशनल फंड मॅनेजरजवळ गेला आणि इंटर्न तो पुढे इन्व्हेस्ट करतो. हा एक सिम्पल म्युच्युअल फंड्सचा एक प्रकार झाला. तर तुमचा जो प्रश्न होता की शेअर्स म्हणजे म्युच्युअल फंड्स आणि म्युच्युअल फंड म्हणजे शेअर, तर ते बरोबर नाही, कारण तुम्ही म्युच्युअल फंड्सद्वारे गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये पण इन्व्हेस्ट करू शकता, Central government securities, state government securities, कंपन्यांचे bonds, debentures, gold, real estate असे वेगवेगळे प्रकार आहेत ज्याच्यात तुम्ही म्युच्युअल फंड्सच्या थ्रू इन्व्हेस्ट करू शकता.
हो. अच्छा, इन्व्हेस्ट करू शकतो.
त्यामुळे शेअर्स म्हणजे म्युच्युअल फंड्स आणि म्युच्युअल फंड्स म्हणजे शेअर हे समीकरण जे लोकांच्या मनात बसलेलं आहे ते
हां, म्हणजे हा नेहमी यामध्ये गल्लत होत असते.
हां, तर ते योग्य नाही. पण शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करणारे म्युच्युअल फंड्स पॉप्युलर आहे हे मात्र खरं.
अच्छा सर, बरेचदा सर्वसामान्य लोकांचं असतं की प्रत्येक महिन्याला थोडं थोडं काहीतरी ते गुंतवणूक करत असतात आणि मग त्याच्यानंतर त्यांना त्याचं काहीतरी भरभक्कम असं आउटपुट हवं असते.
<laughs>
म्युच्युअल फंडच्या बाबतीत हे कितपत सत्य आहे? म्हणजे
म्युच्युअल फंडच्या बाबतीत नाही, एकंदरीत इन्व्हेस्टमेंट करता आपल्याकडे म्हणच आहे ना, थेंबे थेंबे तळं साचे.
हम्म,
एकदम कोणी मोठी रक्कम तर आणून देऊ शकत नाही.
अगदी बरोबर.
आपल्याकडे जे काही महिना थोडं थोडं सेव्हिंग्ज होत जातं त्या सेव्हिंग्सचा चांगला विनियोग व्हावा ही कोणाची माफक अपेक्षा असते.
हम्म, हम्म, बरोबर.
त्यामुळे जेव्हा आपण दर महिना इन्व्हेस्ट करतो आणि जे आजच्या तारखेला खूप जास्त पॉप्युलर आहे, ज्याला आपण सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणतो. सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट म्हणजे तुम्ही सिस्टमॅटिकली दरमहा किंवा दर क्वार्टरली किंवा हाफ इयरली एक ठराविक रक्कम ठराविक तारखेला तुम्ही म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवता.
बरं.
तर याच्यात काही अतिशय चांगले फायदे आहेत.
हम्म.
पहिली गोष्ट की तुमचं एक ऑटोमॅटिक डिसिप्लिन येतं.
हां, फायनान्शियल डिसिप्लिन.
कारण हां, आता डिसिप्लिन म्हटल्यावरती तो तुमच्या जीवनातल्या प्रत्येक भागात डिसिप्लिन असणं कधीही चांगलं.
अगदी.
तर इन्व्हेस्टमेंटमध्ये सुद्धा डिसिप्लिन असलेलं कधीही चांगलं. पण होतं काय, समजा मी विचार केला की ज्या दिवशी माझ्याकडे लाख रुपये जमतील त्या दिवशी मी इन्व्हेस्ट करेन, तर ते लाख रुपये जमतच नाही.
हम्म.
कारण जेव्हा पन्नास साठ हजार जमतात, काहीतरी खर्च समोर येतो, आपण ते खर्च होऊन जातात.
आणि ते खर्च होऊन जातात.
मग पुन्हा मग या महिन्यात नाही पुढच्या महिन्यात करू, आत्ता नाही पुढच्या दिवाळीनंतर करू, ते असं सगळं होत जातं.
हम्म.
पण जर का आपण ठरवलं की दर महिना काहीही झालं तरी इतके दहा हजार रुपये मी इन्व्हेस्ट करणारच करणार, तर हा ऑटोमॅटिक डिसिप्लिन येत जातं.
हम्म.
दुसरं जसं म्हटलं की जे इक्विटी बेस्ड स्कीम्समध्ये जेव्हा आपण इन्व्हेस्ट करतो तर मार्केटचे जे चढ उतार होत असतात ते सुद्धा तुम्ही दर महिना इन्व्हेस्ट केल्याने तुम्ही ॲव्हरेज आउट करत असता. तर डिसिप्लिन पण होतं तुमचं, ॲव्हरेज ॲव्हरेजिंग पण होतं कॉस्टचं इन्व्हेस्टमेंट.
अच्छा. हम्म.
आणि इव्हेंच्युअली तुम्ही पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष जेव्हा तुम्ही लाँग टर्म करता इन्व्हेस्ट करता तर त्याचा फायदा खूप मोठा होतो. कारण सिम्पल गणित आहे, पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. आपण लहानपणीच ऐकलेलं आहे चक्रवाढ व्याज किंवा कंपाऊंडिंग, ज्याला आईन्स्टीन म्हणाला का जगातला आठवा आश्चर्य आहे.
बरोबर. हां. हम्म.
तर ते कंपाऊंडिंग आपलं काम करतं.
अच्छा.
तर एका विशिष्ट वेळेपर्यंत तुम्ही पैशाकरता काम करताय, त्याच्यानंतर पैसा तुमच्याकरता काम करतोय.
सर, बरेचदा ऑनलाईन सगळी प्रोसेस अवेलेबल आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला म्युच्युअल फंड सिलेक्ट करताना काही चुका होतात आणि त्याच्यामुळे मग फटका बसतो.
हं. हं. हं.
मग ह्या चुका टाळण्याकरता आपण नेमकं काय करायला पाहिजे?
जी खूप कॉमन मिस्टेक आहे, कारण कसं आहे की तुमच्याकडे इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे, तुम्ही ऑनलाईन गेलात, तुम्हाला लिस्ट दिसते की हे सर्वात छान परफॉर्मिंग करणारे दहा म्युच्युअल फंड्स आहेत.
हं, हं, हं. तर ते जी लिस्ट येते ती विश्वास ठेवण्याजोगी असते का?
हो, त्याच्याबद्दल काही मी जसं म्हटलं की सेबी रेग्युलेटेड एंटिटी आहे, त्याच्यामुळे प्रत्येक स्कीमची प्राईस काय आहे, त्यांनी किती रिटर्न्स दिलेले आहे, ह्याच्याबद्दल कुठे काही गडबड.
अच्छा. ओके. हं, हं. म्हणजे ती पूर्ण स्पष्टता तिथे लगेच येते आपल्याला.
हो, म्हणजे एक त्याच्यात एक गोष्ट त्याच्यात तुम्हाला सांगावीशी वाटते की म्युच्युअल फंड्स आजच्या तारखेला भारतात जेवढेही इन्व्हेस्टमेंट ऑप्शन आहे, सर्वात जास्त ट्रान्सपरंट इन्व्हेस्टमेंट जर कुठलं असेल तर म्युच्युअल फंड्स आहेत.
हं. अच्छा.
त्याच्यामुळे जी पब्लिकली अवेलेबल इन्फॉर्मेशन आहे आणि स्पेशली जे चांगले सोर्सेस आहेत किंवा सेबीच्याच वेबसाईट आहे किंवा association of mutual funds AMFI जे आहे, एम्फीच्या वेबसाईट जे आहे, जी ऑथेंटिकेटेड वेबसाईट्स आहेत, तर त्याच्यावरती इन्फॉर्मेशन जी व्यवस्थित असते.
अच्छा.
पण तो एक डेटा आहे, त्याला मी इन्फॉर्मेशन पण नाही म्हणणार, मी त्याला डेटा म्हणेन.
हां.
त्यांनी सांगितलं की हे दहा फंड्स आहेत जे ज्यांनी खूप छान परफॉर्म केलेलं आहे.
हं.
एकाने साठ टक्के दिले, एकाने अठ्ठावन्न दिले, एकाने चौपन्न दिले आणि मग नंतर खाली कुठे तीस, बत्तीस, पस्तीस आहे.
हं.
एक उदाहरण देतो आहे मी. तर मग ज्यांनी साठ दिले तो सर्वात छान आणि ज्यांनी तीस दिले तो खराब.
हं.
हा एक जनरल थिंकिंग आहे, ठीक आहे.
जनरल अझम्पशन. हां.
पण आता त्यांनी साठ दिले आहे तर त्याच्यामागे काही कारण असेल आहे, कदाचित खूप जास्त रिस्क घेऊन त्यांनी साठ दिले असतील किंवा खूप कॉन्सन्ट्रेटेड पोर्टफोलिओ असेल किंवा एकाच सेक्टरमध्ये खूप जास्त पैसा असेल आणि तो सेक्टर खूप व्यवस्थित चालला, बाकी सेक्टर्स नाही चालले, तर प्रॉब्ली तो फंड एकदम लकी झाला असेल आहे की त्याचे इन्व्हेस्टमेंट त्या जागी बरोबर होतो.
बरोबर. हं. हं. हं.
मे बी नेक्स्ट टाईम तसं होणार नाही. सो आज आपल्याला वाटतं की तो खूप छान आहे, पण पुढे तोच राहील आहे याची काही गॅरंटी नाही आहे.
सर, खरं तर हा विषय इतका व्यापक आहे की यावर कितीही चर्चा केली तरी ती अपुरीच आहे.
हो,
परंतु एवढ्या कमी वेळामध्ये तुम्ही आम्हाला जी पूर्ण माहिती दिली ती खरोखरच आमच्या प्रेक्षकांकरता इथून पुढे गुंतवणूक करताना नक्कीच उपयोगाची आहे.
बिलकुल.
त्याबद्दल सर तुमचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळी, कळले तुम्हाला? गुंतवणूक म्हटलं की अभ्यास आणि म्युच्युअल फंडमध्ये करायची असल्यास पेशन्स, या दोन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. अभ्यास करून गुंतवणूक करा. आणि असं म्हणतात ना की सोनाराच्या हाताने कान टोचलेले कधीही चांगले, त्यामुळे जाणकारा माहिती घ्यायचीच आहे तर आपला शेजारी आहे किंवा मित्र परि मित्र आहे म्हणून त्याच्याकडनं माहिती घेण्यापेक्षा जाणकाराकडनं त्याची योग्य रीतसर माहिती घेऊन जर आपण गुंतवणूक केली तर त्या गुंतवणुकीमध्ये आपला तोटा होणार नाही आणि थोडा संयम ठेवला तर नक्कीच त्याचे रिटर्न्स चांगले मिळतील. बिझबजमध्ये अशाच वेगवेगळ्या विषयांसोबत आम्ही तुमच्यासमोर येतच राहू. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मात्र मी आपणा सर्वांची रजा घेते. नमस्कार.